नमस्कार शेतकरी मित्रांनो, बंधूंनो, मी राजभाऊ उगले, राहणार कोठाळा, तालुका अंबड, जिल्हा जालना. मित्रांनो, वाढते तापमान आणि वाढत्या तापमानाची जो काही परिणाम आहे हा कशा स्वरूपाचा असतो त्या संदर्भातली माहिती पाहणार आहोत आपण. या आलेखनुसार सातत्याने पृथ्वीचं तापमान वाढत गेलेलं आहे. हा ग्लोबल टेम्परेचर दाखवणारं हे प्रोजेक्ट आहे आणि त्यानुसार मित्रांनो सातत्याने पृथ्वीचं तापमान वाढत गेलेलं आहे. अगदी दोन हजार बावीसमध्ये हे एक पॉईंट एक अंशाने वाढलं. त्या काळात जागतिक हवामानाच्या संदर्भात काम करणाऱ्या ज्या काही संस्था आहेत या संस्थेने चिंता व्यक्त केलेली आहे. हे जर असंच वाढत राहिलं तर मित्रांनो एकवीसशे पर्यंत, म्हणजे आज दोन हजार पंचवीस चालू आहे, अजून पंच्याहत्तर वर्षांनी हे तापमान तीन पॉईंट तीन अंशावर जाण्याची शक्यता आहे. आणि मग ते असंच जर वाढत राहिलं तर निश्चित त्याचा मानवजातीला विपरीत परिणामाला सामना आपल्याला करावा लागणार. आणि मित्रांनो दोन हजार आज पंचवीस आहे, दोन हजार सव्वीसमध्ये हे टेम्परेचर एक पॉईंट चारने वाढत आहे, एक पॉईंट चार अंश सेल्सिअस एवढं निर्माण होत आहे. त्यानंतर दोन हजार सत्तावीसमध्ये ते एक पॉईंट सात अंश सेल्सिअस होत आहे. आणि या वाढत्या तापमानामुळे निश्चित मित्रांनो आपल्याला विस्कळीत पावसाचा सामना करावा लागतो. विस्कळीत पाऊस म्हणजे काय, तर पावसातील जे वितरण आहे ते असमान राहील, अनिश्चित राहील. कुठे ढगफुटी तर कुठे अवर्षण, कुठे दुष्काळ सारख्या परिस्थितीचा सामना करावा लागेल. म्हणून मित्रांनो ही ग्लोबल टेम्परेचरची जी पातळी वाढत आहे सातत्याने, ही मानवजातीला अतिशय धोकादायक ठरणार आहे. येणाऱ्या काळात प्रचंड सामना आपल्याला या सर्व गोष्टीचा करावा लागणार आहे. अचानक ढगफुटीसारखे पाऊस पडणे, मोठ्या प्रमाणावर पूर येणे, कुठेतरी पिकांची नासडी होणे आणि काही भागात अवर्षण निर्माण होणे, पावसात दीर्घकाळ खंड असणे यासारख्या परिणामाचा सामना निश्चित आपल्याला येणाऱ्या काळात इथून पुढे करावा लागणार आहे. विशेषतः मराठवाड्यासारखे प्रांत जे आपण पाहिलेले आहेत, हे प्रांत मित्रांनो ढगफुटीच्या रडारवर आहेत. की अचानक ढगफुटी होऊन या ठिकाणी मोठा पाऊस पडतो आणि शेती पिकाची, मातीची हानी करून जातो. तर मित्रांनो हे असंच होत राहणार आहे. दोन हजार दोन दोन हजार सत्तावीसमध्ये एक पॉईंट सात अंश सेल्सिअसने तापमान वाढणार आहे. त्यामुळे आपल्याला असं जर झालं तर सव्वीस सत्तावीसमध्ये विस्कळीत स्वरूपाचा पावसाचा सामना करावा लागणार आहे आणि या कालखंडात नेमका अल्निनो कंडिशन प्रशांत महासागरामध्ये उद्भवत आहे. अशा कालखंडात पाऊस कसा असेल, कसं आणखी यामध्ये काही बदल होतोय की काय, किंवा काय बदल होत आहेत, त्यामुळे सातत्याने आमच्यासारख्या छोट्याशा हवामान अभ्यासकाचं यावर सातत्याने लक्ष केंद्रित आहे आणि त्या संदर्भातले जे रिपोर्ट येतील ते रिपोर्ट तुमच्यासमोर सादर करणे हे आमचं काम आहे. मित्रांनो, हे सर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. एवढंच या निमित्ताने आज सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.